पिहू, तुझ्या हातामध्ये काय आहे बाबू? काय आहे हे? अरे वा, तुझं खेळणं आहे. कसं चालवायचं याला? मला इथं चालवून दाखव. इथं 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 चालवून दाखव. हां, चला चालवून दाखवा. इकडे या. इथं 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 चालवून दाखवा मला. कसं चालवायचं? कसं चालवायचं? अरे वा, खूप मस्त. ह्या हातामध्ये काय तुझ्या? ह्या हातामध्ये काय म्हणतात त्याला? कॅकताड काय म्हणतात जरा त्याला? हा, किती भारी खेळते पिऊ. चालतंय का ते पिऊ? चालतं. बोल त्याच्याशी, बोल बोल. त्याची आपी घे, आपी घे त्याची. ओके. ओमा, तुला काय बँडवाला व्हायचंय का? मग ती काय वाजवते इकडे? वाजतंय का ते? नाही वाजत का? पिहू, त्याची सेल कुठे ग बाबू? सेल कुठे त्याचे? हा, मला खेळून दाखवते, खेळून दाखव. हे ते वाजतंय का रे ते? हे चालतंय का सागर?
नाही, ते काढून टाकलं.
काढून टाकले मोटऱ्या बिटऱ्या. अरे बापरे, काय काय कसं खेळतंय, कसं खेळतंय, कसं खेळतंय. पिवळ्या, आपल्याला आपल्याला गाडीवर जायची. आपली चावी कुठे गाडीची? गाडीची चावी कुठे आहे भाऊ? पिऊ, गाडीची चावी कुठे? जाऊ बाबा, आम्ही नसतो बोलत पिऊ संग. कशी करते बघा. मामा, तू आज काय बँडवर गेल्याशिवाय राहत नाही.
बरं होऊ दे एखादं.
करू का लग्नाच्या सुपाऱ्या गोळा?
एखादं गाणं होऊ दे जरा.
गाणं म्हण एक, चल मस्त बाई. आज शाळा नाही का तुला?
सुट्टी असते
सुट्टी असतात का? पिऊ, मम्मी कुठे का बाबू? पुढे मम्मी कुठे?
त्यांना शाळेत.
पुड्या पुड्या. चल, मम्मी आवरले. पूजा कुठे का तू? कोणच्या अंगाला आहे? कोणत्या अंगाला आहे? आवरते का दोन होते? बरं, जाऊ दे.
त्याला विचारा की शाळेला सुट्टी कशामुळे?
ए, शाळेला सुट्टी कशी तुझ्या?
मॅडम आजारी ते.
मॅडम आजारी आहेत. ए, जाऊ का पिवड्या? बाय बाय हा. बाय बाय, चाललो मी. ए, चावी दे.
कुठे गेलं पप्पा? कुठे गेलं?
लगेच चावी घेते त्या. लय चॅप्टर आहे पिल्लू.